जागतिक वारसा स्थळात किल्ले सिंधुदुर्गला मानांकन मिळाल्याबद्दल युनेस्कोच्या टीमनं या ऐतिहासिक किल्ल्याची पाहणी केली आहे. तर यंदाचा वैद्यकीय क्षेत्रासाठीचा नोबेल पुरस्कार अमेरिकन संशोधकांना मायक्रो RNAच्या संशोधनासाठी जाहीर झालाय. तर राष्ट्रीय पक्षी मोरानं आता 6,500 फुटांवर स्थलांतर केलंय. तर राहुल गांधींनी दलित संस्कृती आणि खानपानाच्या डॉक्युमेंटेशनची गरज व्यक्त केली आहे. तर जिम्नॅस्ट दीपा करमारकर हिनं अचानक निवृत्ती घेतलीय. या बातम्यांसह अभिनेते अनिल कपूर यांनी झाडलेल्या गोळीमुळे जॉन अब्राहमच्या जीवावर बेतलं होतं. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज आहे 8 ऑक्टोबर, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे युनेस्कोतर्फे सिंधुदुर्गच्या पाहणीची. जागतिक वारसा स्थळात नामांकन मिळाल्यानंतर युनेस्कोच्या पथकानं सिंधुदुर्ग किल्ल्याची पाहणी केली आहे. पर्यटन विकास महामंडळाच्या आरमार या नौकेद्वारे ही पाहणी करण्यात आली आहे. यानंतर शिवराजेश्वर मंदिरास भेट देत पथकानं स्थानिक रहिवाशांशी सुद्धा संवाद साधलाय. किल्ल्यातल्या रहिवाशी शिवप्रेमींच्या वतीनं पारंपरिक वाद्य वाजवून या पथकाचं स्वागत करण्यात आलं. यावेळी जागतिक वारसा स्थळात किल्ले सिंधुदुर्गला मानांकन मिळाल्याबद्दल रहिवाशांनी समाधान व्यक्त केलंय. आवश्यक नकाशे मिळवण्यासाठी प्रयत्न केला जाईल असं या पथकातल्या प्रमुख अधिकारी शिखा जैन यांनी सांगितलं. यानंतर युनेस्कोच्या अधिकाऱ्यांनी प्रेरणोत्सव समितीच्या उपाध्यक्षा आणि इतिहास संशोधिका ज्योती तोरसकर यांच्याशी संवाद साधला. दरम्यान सिंधुदुर्ग किल्ल्यातल्या महादेव मंदिरात एक भुयारी मार्ग आहे. घोड्यावरनं बसून माणूस जाईल एवढा मोठा हा भुयारी मार्ग असल्याचं सांगितलं जात आहे. या मार्गाचा युनेस्कोच्या माध्यमातून शोध घ्यावा अशी अपेक्षा यावेळी इथल्या रहिवाशांनी व्यक्त केली. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे वैद्यक क्षेत्रासाठी जाहीर झालेल्या नोबेल पुरस्काराची. नोबेल पुरस्कार जाहीर होण्यास सुरुवात झाली आहे. स्वीडनमधल्या नोबेल समितीनं आज वैद्यकीय क्षेत्रासाठीच्या पुरस्कारांची घोषणा केली आहे. अमेरिकेतल्या व्हिक्टर ॲम्ब्रॉस आणि गॅरी रफकुन या दोघांना मायक्रो RNAच्या संशोधनासाठी हा पुरस्कार मिळालाय. जीवांची निर्मिती कशी होते आणि त्यांचं कार्य कसं चालतं हे समजावून घेण्यासाठी त्यांचं संशोधन मूलभूत ठरल्याचं नोबेल समितीनं सांगितलं. व्हिक्टर ॲम्ब्रॉस हे मॅसेच्युसेट्स मेडिकल स्कूल इथं नैसर्गिक शास्त्राचे प्राध्यापक आहेत, तर Gary Ruvkun Harvard medical school इथं जनुकीय शास्त्राचे प्राध्यापक आहेत.
पुरस्कार मिळाल्याबद्दल दोन्ही संशोधकांनी आनंद व्यक्त केलाय. 1,10,00,000 स्वीडिश क्रोनोर अर्थात $10 लाख अशी या पुरस्काराची रक्कम आहे. या दोन्ही शास्त्रज्ञांनी सी एलिगन्स या अत्यंत छोट्या अळीमधल्या जनुकांचा अभ्यास करत जनुक नियंत्रणाचं एक पूर्णपणे नवं असं तत्व शोधून काढलं. मानवासह अनेक बहुपेशीय जीवांच्या अभ्यासासाठी हे संशोधन महत्त्वाचं ठरलंय. मायक्रो RNA अर्थात रायबोन्यूक्लिक ॲसिड हे जीवांचा विकास होण्यास आणि त्यांचं कार्य चालवण्यासाठी उपयुक्त असल्याचं सिद्ध झालंय. बहुपेशीय जीवांमध्ये ऊती संवर्धन कसं होतं याचा अभ्यास करण्यासाठी सी एलिगन्स हा आदर्श जीव ठरला. या दोघांनी 1993 मध्ये आपलं संशोधन प्रसिद्ध केलं होतं. प्रत्येक पेशी प्रकाराचं कार्य वेगवेगळं कसं असतं या प्रश्नाचं उत्तर जनुक नियंत्रणात असतं असं या दोघांनी शोधून काढलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे राष्ट्रीय पक्षी मोराच्या सर्वाधिक उंचीवर झालेल्या स्थलांतराची. जमिनीवर आणि छोट्या झाडांवर राहणारा मोर हा पक्षी उत्तराखंडमध्ये 6,500 फूट उंचीवर गेलाय आणि त्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. बागेश्वर जिल्ह्यातल्या जंगलात दोनदा ठराविक उंचीवर हा पक्षी आढळून आलाय. एप्रिल महिन्यात तो काफलीगेर वनक्षेत्रात आढळून आला होता. मोराच्या वर्तनात झालेला हा बदल खरोखरच आश्चर्यजनक म्हणावा लागेल असं पक्षीतज्ञांनी म्हटलंय. हा पक्षी साधारणपणे समुद्रसपाटीपासनं 1,500 फूट उंचीवर राहणं पसंत करतो. आता तो 6,500 फूट उंचीवर गेल्याचं आढळून आलेलं आहे. मानवी हस्तक्षेपामुळे वन्य प्राणी आणि पक्ष्यांचं वेगानं स्थलांतर होतंय असं बागेश्वर वन विभागाचे अधिकारी ध्यान सिंग करायत यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. डेहराडूनच्या वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियामधल्या ज्येष्ठ संशोधक डॉक्टर सुरेश कुमार यांनी सांगितलं की ही गोष्ट काही साधारण म्हणता येणार नाही. जो पक्षी स्वतःच्या अधिवासाबाबत फारसा गंभीर नसतो तो आता इतक्या उंचावर जाऊ लागला तर त्याची गांभीर्यानं दखल घ्यायला हवी आहे. हिमालयाच्या पायथ्याशी शेतीचा विस्तार झाला असून मानवी वस्त्यांचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. त्यामुळे हा परिसर अधिक उष्ण झाल्याचं दिसून येत आहे. या भागातल्या मोरांच्या हालचालीचा अभ्यास करण्यासाठी वन विभागानं काही कॅमेरे लावले आहेत. पण मोरासारखा पक्षी कधीच एवढ्या उंचीवर जात नाही, त्यामुळे त्याचं गांभीर्यानं संशोधन व्हायला हवंय असंही डॉक्टर सुरेश कुमार यांनी म्हटलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राहुल गांधींनी दलित संस्कृती आणि खानपानाच्या डॉक्युमेंटेशनच्या व्यक्त केलेल्या गरजेची. सुवर्णांच्या स्वयंपाकघरात काय बनतं हे सगळ्यांना माहिती असतं, पण दलितांच्या घरात काय बनतं हे बहुतेक वेळा कुणालाही माहिती नसतं. याचं कारण म्हणजे आजही असलेली सामाजिक भेदभावाची किनार. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी कोल्हापुरात एका दलित कुटुंबाच्या घरी भेट देऊन स्वतः स्वयंपाक करून जेवणाचा आस्वाद सुद्धा घेतला.
मराठवाड्याच्या खाद्यसंस्कृतीचे अभ्यासक शाहू पाटोळे यांनी राहुल गांधींना यावेळी दलितांच्या खाद्यसंस्कृतीची माहिती दिली. राहुल गांधींनी या स्वयंपाकाचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. तसंच दलितांच्या खाद्यसंस्कृतीचं डॉक्युमेंटेशन करायची गरज सुद्धा व्यक्त केली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे रशियन कोर्टानं अमेरिकन वृद्धाला 7 वर्षाची शिक्षा ठोठावली आहे त्याबद्दल. रशियातल्या एका कोर्टानं स्टीफन हबर्ड या 72 वर्षाच्या अमेरिकन नागरिकाला 7 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. युक्रेनच्या बाजूनं युद्धात सहभाग घेतल्याचा हबर्ड यांच्यावर आरोप ठेवण्यात आला होता. रशियानं फेब्रुवारी 2022 मध्ये युक्रेनमध्ये सैन्य घुसवल्यावर हबर्ड यांनी युक्रेनच्या सैन्य दलासाठी काम करण्यास सुरुवात केली होती. मात्र 2 महिन्यातच त्यांना अटक झाली. त्यांच्यावर खटला चालवून त्यांना शिक्षा जाहीर करण्यात आली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्राची. दीपा करमरकर हिनं अचानक जाहीर केलेल्या निवृत्तीची. भारताची स्टार जिम्नॅस्ट दीपा करमारकर हिनं अचानक निवृत्ती जाहीर केली आहे. दीपानं भारतीयांना जिम्नॅस्टिक्सचं वेड लावलं होतं. 2016च्या रिओ ऑलिम्पिक स्पर्धेत तिनं केलेल्या अविश्वसनीय कामगिरीनं जगाला थक्क केलं होतं. पण या स्पर्धेनंतर दुखापतीमुळे तिला फार समाधानकारक कामगिरी करता आली नाही आणि आज तिनं अचानक निवृत्ती जाहीर केली. खूप विचारपूर्वक हा जिम्नॅस्टिक्समधून निवृत्तीचा निर्णय मी घेतलेला आहे असं तिनं म्हटलंय. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातली. अभिनेता जॉन अब्राहमची बॉलिवूडमध्ये ॲक्शन हिरो म्हणून ओळख आहे. त्यानं आजवर अनेक यशस्वी सिनेमे केले आहेत. हा जॉन सध्या एका वेगळ्याच कारणासाठी चर्चेत आलाय. त्याचा एक जुना किस्सा व्हायरल होतोय. एका मुलाखतीनंतर त्यानं हा किस्सा सांगितला होता. 2012 मध्ये हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये शूट आउट ॲट वडाळा या सिनेमाचं शूटिंग सुरू होतं. क्लायमॅक्सचा सीन शूट होत होता, ज्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांच्या भूमिकेत असलेले अभिनेते अनिल कपूर डॉन असलेल्या जॉनला गोळ्या मारणार असा सीन होता. टीमनं अनिल कपूर यांच्याकडे बंदूक दिली. त्यांना 15 फूट अंतरावरनं गोळी मारायची होती, पण टीमच्या चुकीमुळे त्यांनी 1.5 फूट अंतरावरनं गोळी मारली. त्यामुळे ती गोळी फुटली आणि जॉनच्या कॉलर बोनला लागण्याऐवजी डाव्या बाजूला लागली आणि तो कोसळला. दुर्दैवानं निशाणा चुकला नसता तर ते जॉनच्या जीवावर बेतलं असतं. या घटनेनं संपूर्ण युनिट घाबरलं होतं. पण पुढे सिनेमाचं शूट पूर्ण झालं आणि तो सुपरहिट सुद्धा ठरला. विशेष म्हणजे आजही ही जखम जॉनला त्रास देते. त्याच्या खांद्यावर या जखमेची खूण अजूनही आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare, Vrushal Karmarkar.